कितना सुंदर है, देखो ये कैसे घूम रहा है। हाँ तो
अंकल, शहनाई की दीदी का घर कहाँ है पता?
इलेक्शन में हीरो को पार्टी की पब्लिसिटी में बुलाओ तो कितने वोट मिलते हैं। अरे सुपरस्टार बनने के बाद मैं आपके साथ ही खड़ा रहूंगा। एक बात कही जाती है।
अहो, तुम्हाला किती वेळा सांगितलं मी का टीव्हीचा आवाज कमी ठेवा म्हणून. अजून मोठा आवाज करा तर ते घराजवळचे बोंबलतील ना.
अहो, घराजवळचे काय लय त्रास होते? आपल्या घरातच आवाज आहे ना, त्याच्या घरी तर नाही आहे ना. जाय तिकडे, मी कामावून आलोय, थकलाय, आता थोडा आराम तरी करू दे.
आराम? तुम्हाला फक्त आरामच करायला पाहिजे. घरच्या कामाचा आराम कधी घेता तुम्ही? मी स्वयंपाक करतो, हा भांडे घासतो, घराची झाडझूड करतो आणि तुम्ही फक्त टीव्ही समोर चिकटून बसता.
<laughs> अहो, त्याच तर म्हटलं होतं का बायकाच्या कामात नका पडत जाऊ म्हणून. आता इकून तिकून आहे तर तूही बोंबलत.
अहो, तो टाइम वेगळा होता. म्या तुम्हाला हातभार लावायला सांगितला होता मले, तेव्हा तुम्ही हळदीच्या कार्यक्रमात हातात झोरा घेऊन उभे होते. तुम्ही आता हे सांगा मला पहिले, घरातल्या भांडे आणि झाडझूड कधी करता?
झाडझूड ते बी मी नवऱ्याले राजा म्हणत असते, ते मला आईनं शिकवलं होतं. आणि राजा माणूस कधी झाडझूड नसते करत, भांडे नसते घासत.
राजा म्हणा लागते. तुमच्या ताजमहालाच्या अंगधुण्याची अवस्था पाहिली का? सगळे इकडे केस पडले आहे. हे कोणाचं काम आहे?
अहो, ते केशव आहे काय? मला तर वाटलं तर का ते मोचीचे धागेच होई निघालेले.
मोचे केस? मला माहित आहे तुम्ही जाणून असे बोलता. तुम्हाला मला चिडवायचं असते ना.
अहो, मी काय तुले चिडवण, तू चिरत काय म्हणून हे पाहत होतो, म्हणून मी असं बोलत असतो. अव, तू चिडली म्हणजे ते गाल मस्त लाल लाल होते ना, तू अजून मस्त पाहिले चांगली दिसत.
हम्म. चापलूसी करून कोणता फायदा नाही. तुम्ही आज किती काही चापलूसीपणा करा तरी तुम्हाला आज भांडे घासाच लागते.
मी भांडी, मला काही भांडी भांडी काही घासता येत नाही. म्या लहानपणापासून कधी घासले नाही आहे, मला ते काही जमत नाही.
जमत नाही म्हणजे मोबाईलवर कसे बोट फिरत आहे ते, त्या तुमच्या बोटाला काही नाही होत. मग भांडे घासाच्या वेळेस काय होते?
अव मोबाईल मधले व्हिडिओ पाहण्याचं काम वेगळं आहे आणि इथं वेगळं आहे. इथं पाणी न साबण आहे, मावले हात खरबूज होईन.
तुम्हाला वाटते मग हात खरबूज झाले दिसते का?
अव नाही व, ते हात तर मस्त कापसारखे गुलुगुलू आहे.
चला मग भांडे घासा आता.
ठीक आहे, पण एक अट आहे, तुले माझ्या संग टीव्ही पाहा लागन.
ठीक आहे, तुमची अट मला मान्य आहे, पण पहिले भांडे घासा.
बायका म्हणजे घ्या, नुसती डाव साधायची वाट पाहत बसते, केव्हा केव्हा डाव साधते तर.
<laughs> No, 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 no. <laughs> No, no, no.
झाले व भांडे घासून, आता काही अजून ऑर्डर आहे काय?
अहो झाली का हो? आता बसा.
आता मला तीन दिवसाची सुट्टी पाहिजे.
अहो हो, पण उद्या झाडझूड करा लागते ना, हे लक्षात ठेव जा.
तुमच्या बायकोची लय प्लॅनिंग बा लय भारी राहते.
No, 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 no.
मी नाही झाडझूड करत उद्या.
अहो थांबा ना, ऐकून तर घ्या. अहो थांबा ना, ऐकून तर घ्या.
अह मी नाही ऐकत, मला काही ऐकायचं नाही आहे, मला नको सांगू.
No, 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 no.
अहो ऐका तर.
अह मी नाही ऐकत.